नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी शुभांगी पंडित. आपण आलेले आहोत कळमनुरी येथे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये मतबंद पेटीत कोण होणार आमदार, जाणून घेऊया जनतेची प्रतिक्रिया. सर्वप्रथम आपलं नाव काय?
अक्षय उपरे.
कोण वाटेल आपल्याला आमदार?
आमदार संतोष दादा बांगर.
आपलं त्यांच्याविषयी काही मत?
त्याचे काम सगळे चांगली आहेत साहेबाचे.
आपलं नाव सर्वप्रथम?
माझं भुजंग घुगे नाव आहे आणि कळमनुरीला आम्हाला संतोषदादा बांगरच आमदार पाहिजे, कारण गोरगरीब जनतेचा तो मायबाप आहे आणि दैवत दैवत सुद्धा आहे. हा, गोरगरीब जनतेचं दैवत आहे. गोरगरिबांचे भरपूर संतोषदादांना मदत केलेली आहे. भरपूर लोकांचे आरोग्याच्या सुविधा असो किंवा बरेच काही काम संतोषदादांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला संतोषदादा बांगरच आमदार पाहिजे.
विधानसभामध्ये कोण आपल्याला हवाय आमदार? सर्वप्रथम आपलं नाव?
माझं नाव ओमप्रकाश पेडगे आहे. संतोष दादा बांगर पाहिजेत आम्हाला, कारण संतोष दादा जातीपातीचं राजकारण करत नाहीत आणि संतोष दादाच येणार हे आम्हाला निश्चित माहीत आहे आणि संतोष दादा आले हे आम्ही फायनल केलं आहे.
सर्वप्रथम आपलं नाव?
कैलास दत्तराव कोटफाडे.
बर, कळमनुरी विधानसभामध्ये कोण पाहिजे आपल्याला आमदार?
संतोष बांगर.
काही आपलं त्यांच्याविषयी मत?
चांगल्या प्रकारे काम केले मॅडम, चांगली त्याने या कळमनुरीमध्ये आज नाव सगळे दवाखान्याचे कार्यकर्ते पाण्यामधून त्याला बाहेर काढलेले आम्ही अशा कृपया पाहिल्या आणि आम्हाला बांगर, संतोष बांगर हवा पाहिजे.
शेख अली अहमद, राहणार कळमनुरी.
कळमनुरी विधानसभामध्ये कोण हवाय आपल्याला आमदार?
संतोष बांगर दादा.
आपल्या त्याच्याविषयी काही मत?
त्याचं काम असं आहे की रात्री किती वाजता एका फोन मध्ये शेर उचलतोय. आतापर्यंत कोणता आमदार इथे आले कायच कामाचं नाही. यामुळे आमचा संतोष बांगर पाहिजे आम्हाला.
सर्वप्रथम आपलं नाव काय?
सुधाकर कुठे.
मतबंद पेटीत कोण होणार आमदार?
संतोषराव बांगर.
आपलं त्यांच्याविषयी काही मत?
एकदम चांगला अनुभवी, म्हणजे काम करणारा नेता.
आपलं नाव सांगा.
दिनकर गुठे.
आपलं काही मत त्यांच्याविषयी?
आपलं नेता असं एकच की ते धडपडीचा नेता आहे आणि त्याच्या लोकमताचं जनमत भेटलं. गोरगरीबीचा कार्यकर्ता आहे आणि विकास त्यांनी जे खूप विषय केला.
जातीवादी समाजकार्य.
आपलं नाव?
जनार्दन रुपा दांडेकर, संतोष बांगरचा ओरिजिनल कार्यकर्ता. आणि संतोष बांगरने चांगले काम केले, सुखदुःख केले, दवाखाना केला, सगळे काम केले. त्यानं कोणाची जातपात पाहिली नाही, काय नाही, सगळे काम केले.
प्रथम आपलं नाव?
संजय सीताराम चव्हाण, राहणार भटसावंगी तांडा. तांड्यातून बांगर साहेबाला 1200 मत पूर्ण एकूण झाले, त्याच्यापैकी 1150 मत सेवालाल महाराजांच्या नावाने विजय केलं.
आपलं नाव?
पंढरनाथ शंकरराव घुगे. संतोष बांगरला आमच्या इथं 1400 मतदान झालेलं आहे.
आपल्या त्यांच्याविषयी काही मत?
संतोष बांगर निवडून यावे बस.
लक्ष्मणराव चौधरी, राहणार कळमनुरी.
मत बंद पेटीमध्ये कोण होणार आमदार? सर्वप्रथम आपलं नाव?
चंद्रकांत बाबुराव सूर्यवंशी, उपतालुका प्रमुख आणि शेवाळा जिल्हा सर्कल प्रमुख या नात्याने बोलतो की आमच्या लाडक्या बहिणीचे अनंत उपकार. आमच्या लाडक्या बहिणीने आम्हाला तारलं आणि योजना जी बळकटी होती योजनेची, यांना सोलार बंद केलतं, विहिरीची योजना बंद केलती, यांनी निराधारवर पर्दाफाश केलता, कारण निराधारच्या पगारी बंद केलत्या. आपण हजाराहून 1500 रुपये दिलते आणि विहिरीचं माध्यम असो किंवा वरून वीज पडून मृत्युमुखी पडलेल्याला आपण 1 लाखाकडून 5 लाखाला केलतं.
बर, मतबंद पेटीमध्ये कोण होणार आमदार, आपल्याला कोण वाटते?
संतोष दादा बांगर. आमच्या हिंगोली जिल्ह्यात तिन्हीला तिन्ही आमचे युतीचे उमेदवार भगवा ध्वज फडकणार.
प्रथम आपलं नाव?
दत्ता मारुती गोडे.
कळमनुरी विधानसभामध्ये कोण पाहिजे आमदार?
संतोष बांगर.
आपल्या त्यांच्याविषयी काही मत?
गोरगरिबाचे काम, अडअडचणीला कामी पडणारा नेतृत्व संतोष दादा बांगर.
आपण आपलं नाव?
सागर आंबोरे.
मतबंद पेटीमध्ये कोण होणार आमदार?
संतोष दादा बांगर.
आपण काही सांगू शकता त्यांच्याविषयी?
संतोष दादा बांगर हे चांगला माणूस आहे. गोरगरिबाचे सगळे कामं केले त्याने आणि आपल्यासाठी संतोष दादा बांगरच पाहिजे.
सर्वप्रथम आपलं नाव?
माझे नाव प्रदीप रामराव कनकुडे. मी राहणार नगरपंचायत औंढा नागनाथ येथील नगराध्यक्ष या पदावर आहे. आमदार साहेबांना औंढा शहरामध्ये इतके विकास कामं केले आहेत आणि दलित समाजासाठी आमदार साहेबांनी विपश्यन केंद्राचं काम केलेलं आहे. याच्यामुळे दलित समाज हा आमदार साहेबाच्या भरघोस मताने मागा आहे. आणि आमदार साहेब, आपण जिथं उभा राहिलात हा बी रोड आमदार साहेबांनीच केलेला आहे. जिथं जासा तिथं आमदार साहेबाचे कार्य आहेत. म्हणून आमदार साहेब संतोष दादा बांगर तुम आगे बढ़ो.